जोरात टाळ्या वाजवा, जोरात. अरे वा, खूप छान. ताईचं डायरेक्ट सेमी फायनल लावले. घ्या ताई, ऐकवा सूर, सूर ऐकवा. बापरे, आता कसं म्हणू, म्हणा काहीतरी काय आता. हा वहिनी, परत ऐकवायचं का? परत एकदा ऐकवा. हा म्हणा ताई. हे हाडा. हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हा एकदम मस्त आहे, छान आहे. दिल से. माईक जवळ. परत एकदा ऐका, खूप छान म्हणतायत. हा परत एकदा ऐका ताई, बरोबर म्हणताय. माईक जवळ धरा. बरोबर आहे, जोरात टाळ्या वाजवा, एकदम बरोबर आहे, छान. थांबा ताई, अजून एकदा म्हणा, स्वर राहा परत एकदा. खूप छान म्हणताय तुम्ही. म्हणा ताई, म्हण की बाया. हा नाही, कोण नाही हसत, फक्त मनापासून म्हटलं तर बरोबर येणार आहे. मनापासून दिलसे म्हणायचं. डोळे झाकून एकदम बरोबर येतं, डोळे झाकून केलं तर. हा
अजून एकदा ऐकवा.
अजून एकदा ऐकवा.
येते येते म्हणा तसं. हो म्हणा की, असं काय करता म्हणा. हा परत हो समृद्धी परत एकदा. हा धडा होत नाही, धडा होतोय. तुम्ही म्हणा हो थांबा म्हणा. अहो धडा कसं होत नाही, करायचा धडा. हा हा म्हणा, माईक फक्त जवळ धरा, माईक जवळ धरताय म्हणा. अहो म्हणा, तुम्ही प्रयत्न तरी करा का नाही. बसा खाली, परत एकदा स्वर लावा. समृद्धी थोडासा आवाज कमी करा. हा अरे वा, क्या बात आहे. हा आता पूर्ण ऐकवा, पूर्ण पूर्ण ऐकत आहे, पूर्ण म्हणायचं आता. माईक जवळ धरा. खूप छान, खूप छान. देता येईल ऐका स्वर. ह्या गेममधून आपल्या लक्षात येत असेल की आपल्यामध्ये जे गुण आहेत आतापर्यंत कधीच बाहेर आले नाहीत, परंतु अशा कार्यक्रमामधून आपल्यामध्ये जे सुप्त गुण असतात ते बाहेर येतात. कदाचित यांना सुद्धा माहित असेल की आपला आवाज एवढं छान आहे म्हणून. ओके, स्वर ऐका. छान छान, परत एकदा. छान, देता येईल, खूप छान.